तुम्हालाही असे लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की केस हवे असतील तर हा घरगुती उपाय नक्की करा. याचा शंभर टक्के रिझल्ट येतो. त्यासोबतच यासाठी घरातीलच काही वस्तूंचा आपण वापर करणार आहोत. तर यासाठी बघा, कांदा आणि लसूणचा थोडा थोडा पाचोळा घ्यायचा. पाचोळा वापरायचा नसेल तर कांदा आणि लसूण थोडा थोडा कट करून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर कढीपत्त्याची पानं स्वच्छ करून धुवून कोरडी करून घ्यायची आणि इथे मी थोडा कांद्याचा पाचोळा आणि कांदा देखील वापरत आहे. त्यासोबतच आपल्याला इथे थोडेसे एक चमचाभर मेथीदाणे, एक चमचा काळे तीळ आणि एक आवळा घ्यायचा आहे. ओला किंवा तुम्ही वाळलेला आवळा देखील वापरू शकता. त्यानंतर बघा, एक एक करत आपल्याला हे एका कढईमध्ये लोखंडी भांड्यामध्ये वस्तू टाकून चांगल्या गरम करून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये टाकायचं आहे कोकोनट ऑइल. कोकोनट ऑइल टाकून चांगलं याला गरम करून घ्या आणि त्यानंतर याला व्यवस्थित अशा प्रकारे गाळून घ्या. आता हे तेल जे आहे ते आठवड्यातून दोन वेळा का होईना नक्की वापरा. या तेलाने हळूवारपणे मालिश करायची, तुम्हाला याचा बेस्ट रिझल्ट मिळेल. फुल डिटेल व्हिडिओ आपल्या Puneri tadka YouTube चॅनलवरती आहे. व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा, फॉलो आणि सबस्क्राईब करा.